नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण Mix vegetable recipe पाहणार आहोत. म्हणजे भरपूर अशा चार पाच सहा भाज्या मिक्स करून अशी भाजी तयार करणार आहोत आपण. मिक्स व्हेजिटेबल त्याचं नाव आहे. तर आपण त्याची रेसिपी पाहूया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल घालणार आहे कढईमध्ये. आपण पहिले वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सुका खोबरा घेतलेला आहे, तो घालते. तो आपण चांगला दोन मिनटं भाजून घेऊया. इथे आपला खोबरा आता भाजला जातोय. याच्यामध्येच आपण सात आठ लसूणच्या पाकळ्या टाकणार आहोत. एक इंच आल्याचा तुकडा घालणार आहे. ते चांगलं भाजून घेणार आहे दोन मिनटं. सुका खोबरा चांगला भाजून घेऊया. इथे आपला खोबरा भाजला गेला आहे, गॅस बंद करते. आता हे वाट खोबरा आणि जे आलं लसूण आहे ते मी मिक्सरला वाटून घेणार आहे. चालू कर. कढईमध्ये तेल घातलंय मी थोडं, ह्याच कढईमध्ये मी तेल घातलंय. त्याच्यामध्ये मी जिरा घालणार आहे, थोडीशी हिंग घालणार आहे. भाजीला आपण फोडणी घालून घेत आहोत आता. आता यामध्ये एक, एक कांदा चिरलेला आहे तो घालते आणि यामध्ये मी कढीपत्ताची सात आठ पाने ती पण घालते. आता हे चांगलं परतून घेणार आहोत आपण. आता आपण हा कांदा आणि कढीपत्ता तेलावर चांगला फ्राय करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत चांगला दोन मिनिटं. मऊ कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये एक टोमॅटो चिरलेला आहे तो मी घालणार आहे, परतून घेणार आहे. कांदा टोमॅटो चांगला भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालूया. एक चमचा लाल तिखट टाकणार आहे मी, एक आणि थोडासा जास्त टाकते. काश्मीरी लाल मसाला आहे, अर्धा चमचा हळद घालत आहे, गरम मसाला घालत आहे एक चमचा, धनापूड घालत आहे एक चमचा. आपण हे सगळे मसाले परतून घेते. थोडंसं पाणी घालते, म्हणजे मसाला चांगला शिजावा म्हणून थोडं पाणी घालते. एक एक मिनिट याला जरा शिजू देणार आहे.
इथे मसाला आता चांगला भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्या घालूया. फोडणीमध्ये जर तुम्हाला तेजपत्ता वगैरे घालायचा असेल तुम्ही घालू शकता, पण मी आज नाही घातलाय त्याच्यामध्ये. आता मी याच्यात फ्लॉवर घालते आधी. इथे मी एक वाटी वाटाणे घेतले थोडेसे, पण हे मी वाटाणे भिजते घातले होते, ते वाटले वाटाणे आहेत, आपले कडधान्यामधले वाटाणे आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ग्रीन पीज असतात जे बाजारात भेटतात ते घालू शकता. मी हे भिजवलेले वाटाणे घालते. चांगलं परतून घेऊया आपण. आता यामध्ये मी दोन गाजर चिरलेले ते घालते. तुम्हाला यामध्ये कुठल्याही तुम्ही भाज्या घालू शकता. मिक्स व्हेजिटेबल आहे म्हटल्यावर कुठली भाजी चालेल. आपल्या घरात तशा पण भाज्या उरलेल्या असतात, तशी होऊन जाते भाजी. आता फरसबी चिरलेली आहे ती घालते. एक वाटी फरसबी घेतलेली ती घालत आहे. त्याचबरोबर बटाटा घेतलेला होता एक मोठा चिरून, तो पण घालत आहे. या भाज्या आपल्याला चांगल्या परतायच्या आहेत. शिमला मिरची घेतली होती मी एक मोठी, ती घालत आहे. आता या भाज्या आपण चांगल्या परतून घेणार आहोत. इथे मी मीठ टाकते चवीनुसार, म्हणजे भाज्या पण लवकर शिजल्या जातील. इथे आपण चांगल्या भाज्या परतून घेणार आहोत. आता मी दोन मिनिटं यांना पाणी नाही टाकले, मी अगदी दोन मिनिटं यांना झाकून ठेवणार आहे, वाफेवर शिजवणार आहे. दोन मिनिटं यांना झाकण मारून ठेवूया. इथे मी झाकण काढत आहे. भाज्या थोड्या वाफवल्या गेल्या आहेत चांगल्या. आता यामध्ये जे मी वाटण वाटलं होतं खोबऱ्याचं ते घालणार आहे. आता आपण चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि भाज्या जरा शिजायला ठेवणार आहे अजून चांगल्या. वाफेवर त्या पट थोड्या शिजलेल्या आहेत दोन मिनिटात. पाणी घालते. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं होतं ते मी घालत आहे वाटणाचं, आणि एक्स्ट्रा वरून घालत आहे.
आता झाकण मारूनच आपण ही भाजी शिज शिजायला ठेवणार आहोत. पाच मिनिटं आपण झाकण मारून ठेवणार आहोत. भाजी आपली आता चांगली शिजली आहे. मी थोडंसं पाणी आणखीन टाकलं होतं शिजायला. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. वरून कोथिंबीर घालत आहे आणि थोडासा खोबरा. आपली आता मिक्स व्हेज ही भाजी तयार झालेली आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.